रसिक हो, महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीची महाराणी म्हणजे लावणी. अकलूज आणि लावणी हे आता अतूट समीकरण बनलं आहे. माळशिरस तालुक्यामध्ये देहू आळंदीच्या पालख्यांचे जितक्या उत्स्फूर्तपणे स्वागत होतं, तितक्याच उत्साहाने स्वागत या घरंदाज लावणीचं होतं. अकलूजकरांनी फक्त राजाश्रयच नाही तर लोकाश्रयही दिला. लावणी ही महाराष्ट्राची शान आणि मराठी मनाची जान आहे. कालप्रवाहात अविरतपणे तब्बल सव्वीस वर्ष चाललेल्या लावणी स्पर्धेचा प्रवाह थोडासा थांबला होता. तोच प्रवाह अखंडितपणे प्रवाहित करण्यासाठी कलाकारांच्या व कला रसिकांच्या आग्रहास्तव सहकार महर्षी शंकरराव मोहिते-पाटील जयंती समारंभ समितीच्या वतीने प्रताप क्रीडा मंडळाच्या अध्यक्षा माननीय स्वरूपाराणी जयसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली व लावणी उत्तुंग शिखरावर पोहोचून सहकार महर्षींचे स्वप्न साकार करणारे माननीय जयसिंह मोहिते पाटील आपले सर्वांचे लाडके बाळदादा यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक नऊ, दहा व अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील स्मृती भवन, शंकरनगर-अकलूज या बादशाही रंगमंचावर पुनर्रूपी सुरू होणाऱ्या पारंपरिक व नवकवींच्या लावण्यांचा नजराणा, ढोलकीची थाप, त्याला घुंगराची साथ, पदन्यासाची नजाकत, सोबतच पेटीची संगत, याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी सज्ज व्हा, सज्ज व्हा, सज्ज व्हा.